एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन होणार अधिक तीव्र. या आगारातील एसटी फेऱ्यांवर होणार परिणाम. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी मंगळवारपासून सुरू असलेले बेमुदत उपोषण तीव्र करण्याचा निर्णय एसटी कामगार संघटनांनी घेतलेला आहे. यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील एसटी आगार आणि स्थानकातील एसटी फेऱ्यांवर परिणाम होत आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी, उपदान अशी मिळून अंदाजे 1000 कोटींची रक्कम महामंडळाने जमा केलेली नाही. गुंतवणूक कमी होत असल्याने त्यावर व्याज मिळत नाही. कर्मचाऱ्यांनी घेतलेले बँक कर्ज, पतसंस्था कर्ज व इतर देणी संबंधित संस्थांना देण्यात आलेली नाही. याबाबत सरकारकडे वारंवार पाठपुरावा करूनही यश येत नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये रोष वाढला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या उपोषण आंदोलनाचा इतिहास पाहता सध्या सुरू असलेल्या उपोषण आंदोलनाची स्थिती ही हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे, असे एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी सांगितले. मंडळी, दुसऱ्या दिवशीही राज्यभरातील कामगारांनी आपले उपोषण सुरूच ठेवले आहे. सरकारने अद्याप या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. यामुळे आता उपोषण अधिक तीव्र करण्यात येणार असून राज्य सरकार आणि एसटी महामंडळ याला जबाबदार आहे, असा इशारा एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी दिलाय. कर्मचारी उपोषणामुळे मंगळवार व बुधवारी राज्यातील एकही एसटी फेरी रद्द करण्यात आलेली नाही. नियोजित वेळापत्रकानुसार या फेऱ्या धावत आहेत. प्रवाशांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे एसटीतील अधिकाऱ्यांनी सांगितले. पण गुरुवार नंतर या आंदोलनाचा काही विभागाच्या बस फेऱ्यांवर नक्कीच परिणाम झाला आहे. यामध्ये नांदेड, अमरावती, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव व इतरही काही विभाग आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग व इतर आर्थिक मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण असेच चालू राहणार, असे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. मंडळी, या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.